मराठी चित्रपटसृष्टीतून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचे निधन, कॅन्सरशी झुंज ठरली अपयशी, चित्रपटसृष्टीवर पसरली शोककळा. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांची कर्करोगाशी झुंज देत निधन झालं आहे. वयाच्या 38व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला असून त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. प्रिया मराठे यांनी नाटक, मालिका, चित्रपट सर्व माध्यमावर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तसेच सकारात्मक, ऐतिहासिक, नकारात्मक भूमिका तिने सुंदर पद्धतीने साकारल्या होत्या. आत्तापर्यंत तिने अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी मालिकात उत्तम भूमिका साकारलेली आहे. प्रिया मराठे यांनी या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथं मी, संभाजी, येऊ कशी मी नांदायला, तुझेच गीत गात आहे यासारख्या घराघरात पोचलेल्या मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तसेच पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते है यासारख्या हिंदी मालिकामध्ये देखील तिने उत्तम काम केलं आहे. प्रियाने पवित्र रिश्ता या प्रसिद्ध मालिकेत वर्षा नावाच्या बहिणीची भूमिका साकारली होती. तसेच स्वराज्यरक्षक संभाजी महाराज यांच्यावर आधारित मालिकेत गोदावरी ही सहाय्यक कलाकाराची भूमिकाही साकारली होती. तसेच जिजामाता मालिकेतही काम केले होते. यामध्ये तिने रायबागन भूमिका साकारली होती. छोट्या पडद्यावरील मालिकामध्ये प्रिया मराठे घराघरात पोचली होती. प्रेक्षकांच्या मनात तिने अढळ स्थान निर्माण केले. भूमिका नकारात्मक असली तरी त्यातूनही तिने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी प्रिया मराठे यांनी अखेरचा श्वास घेतल्यामुळे चित्रपटसृष्टीसह तिच्या चाहत्या वर्गामध्ये शोककळा पसरली आहे.